आदल्याच दिवशी ऑर्डर आले तर किती छान वाटतं. तशाच बघा मला ही 3 केकची ऑर्डर कालच आले ते आणि त्याचा रात्री मी बेसही शिजवून ठेवले आहेत. आता फक्त त्यांना घरातली सर्व कामावरून क्रमकोट वगैरे डिझाईन करून घेणार आहे मी. तर चला म्हटलं तुमच्यावरही शेअर करूया केकच्या डिझाईन. हा मी नवीन वजन काटा घेतलेला आहे. पहिला माझा खराब झाला होता त्यामुळे हा नवीन मागवला आहे. आता आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे बघा 3 केकची ऑर्डर आली आहे, त्याच्यासाठी मी वजन करून क्रीम घेते. ही आपली क्रीम तयार झालेली आहे. तर हे आहेत आपले आजचे cake. हे दोन आहेत ती पायनॅपल आहेत आणि हा आहे चॉकलेट फ्लेवरचा cake. आपले cake तयार झालेले आहेत. आता हे जर मी तुम्हाला वजन पण करून दाखवते. क्रीम किती घेतली प्रत्येकी केकला मी ओके
आता बोल.
याचं बघा प्रत्येकी केकला मी 150 ग्रॅम प्रीमिक्स घेतलं होतं, 200 ग्रॅम क्रीम. अर्धा किलोचे cake आहेत आपले. हा बघा आता पडतो पण जास्तच भरणार, कमी काय आपले cake भरत नाही. ऑर्डर तयार झालेली आहे. कस्टमर काय अजून cake घ्यायला आलं नाही ती. आणि इकडे उद्याच्या केकची तयारी झालेली आहे. उद्या आपल्याला 3 किलोचा ट्रिपल टियरचा cake आहे आणि त्याच्यासाठी मी हे असे काय ठेवून बघितलं आहे कसे cake तयार होतील. आता हे बेस मी शिजवून घेणार आहे, त्याच्यासाठी हे मी भांडी ठेवलेले आहे. बऱ्याच बायका मला विचारते तुम्ही बेस कसे शिजवता, तर बघा मी असा शिजवते. छोटा cake असेल तर ह्या टोपात आणि मोठे cake शिजवायचे असेल तर ह्या मोठ्या टोपात. माझ्याकडे काही ओव्हन वगैरे नाही त्यामुळे मी नेहमी cake असेच शिजवते कायमच. बघा cake मी पॅकिंग करून देत आहे. प्रत्येक cake बरोबर बघा मी मेणबत्त्या, टॅग, सुरी, मेणबत्त्या एक्स्ट्राच्याच देते, तेवढंच कस्टमरलाही आनंद होतो, काहीतरी एक्स्ट्रा भेटतंय आपल्याला cake बरोबर. बाहेर शॉपमध्ये बघा मेणबत्त्या वगैरे काय देत नाही.
तर रात्रीचे वाजलेत 11 आणि हा cake आता उद्याच्या ऑर्डरचा मी आत्ताच क्रमकोड करून ठेवणार आहे. म्हणजे उद्या सकाळी डिझाईन केली की काम जरा लवकर फिनिश होईल, कारण हा cake आपल्याला उद्या दुपारीच द्यायचा आहे, त्याच्यासाठी आत्ता मी क्रमकोड करून ठेवते. फायनली आपले तिन्ही cake क्रमकोड करून झालेले आहेत. तर ह्याची डिझाईन आपण आता उद्या बनवणार आहोत. काल मी तुम्हाला सांगितलेच की माझ्याकडे केकची ऑर्डर आहे, त्याची मी क्रमकोड करून ठेवले, पण अजूनही आपल्याला 1 किलोची ऑर्डर आलेली आहे, तोही बेस मी शिजवून ठेवलेला आहे. तर आपल्याला तो एक आणि हा एक असे cake कंप्लीट करायचे आहे. त्याच्यासाठी क्रीम वगैरे मी बनवून ठेवल्या. तर चला आता मी cake बनवते. ह्या 1 किलोच्या केकसाठी माझ्याकडे बेस नाही आहे, कधी आता दुपारी घेऊन येईल मुलगा, तोपर्यंत ह्या ताटावर मी हा cake क्रमकोड करून सेट करायला ठेवणार आहे. मग बेस आल्यानंतर त्याच्यावर ठेवता येईल.
नक्की मला म्हणायचे.
आधी रेट काढून आणूया. मग तुम्हाला सांगू द्या, मग तुम्हाला कसं वाटतं मग सांगा. दोन ना की बंद. फायनली आजचे cake आपले तयार झालेले आहेत. हे आहेत कप cake, नावासाठी सांगितले ते 5 कप केकची ऑर्डर. हा आपला 1 किलोचा पायनॅपल फ्लेवरचा आहे. हा आहे आपला 3 किलोचा ट्रिपल टियरचा cake. तर हा आपला 3 किलोचा cake मी तुम्हाला आता वजन करून दाखवते. असा नॉर्मली शॉर्ट घे माझा.
थांब, हे बंद होतं का? मी बंद केलं काय माहीत.
तर हा आहे आपला 1 किलोचा पायनॅपल, बरोबर आहे ना वजन? किती भरला?
1 135.
अरे वा. ओके.
हा आपला 3 किलोचा cake आहे आणि ह्याचा पॅकेजिंगचा व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तो आपल्या चॅनलवर मी लवकरच अपलोड करणार आहे.
काय झालं?
नाही बसत. तर अशा प्रकारे आजचे आपले ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत. आणि तुम्हाला कसा वाटतो व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.